आपण परडी घेऊन चाललोय, दुर्वा, सोनतळीन आणि तिरडा वगैरे जे पूजेला लागतं ते सगळं आणायला चाललोय. तर चला तुम्ही पण. बैल घरी यायचा टायमिंग पण झाला, अकरा वाजून गेले असतील, साडे अकरा, अकरा साडे अकरा. ए चिमण्या
शूटिंग करते की
जातोय खाली फुला आहे काय काय आणूसाठी, फुला फुलारो
हा
ना ना बैल घे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे nagpanchami, तर nagpanchamiच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आता आपण चाललोय फुलारा आणण्यासाठी, म्हणजे जे सगळं लागतं पूजेसाठी ते आणायला चाललोय. तर चला जाऊया आपण खाली, जिथे आपण लावणी केली ना तिकडे चाललोय. रस्त्याच्या साईडलाच मस्त आहे बघा तिरडं, किती मस्त रुज फुलून आलाय. काय लाईट नाही आली आहे. तर हे काय इकडं तिकडं खाली पण आहे. आधी पहिल्यांदा इथं आहे तर काढूया. जरा अडचणच आहे, मोठी मोठा रान सगळा झालाय ना. हे बघा इथं खाली पण आहे, मोठं मोठंच काढून घेऊन जाते. मग पप्पांना जेवढं पाहिजे तेवढं घेतील कमी करून. तर एवढा झालाय काढून, बाकी <laughs> रोवना नाही ना काय काय करणार.
शोधायची काहीतरी.
तुम्ही काय चालला?
इकडे फुला बिला बघतो काय भेट.
मी पण ताच करूसाठी आलो. चला जाऊया. तिरडा झालाय काय, आणि सोनतळीन काढायचे आणि काय दुर्वा.
खाली कितीतरी फिरतो आहे.
हा या भात बघा कसं मस्त आलाय तुझी. काय म्हणता,
थोडी थोडी असली बस झाली.
सगळं हिरवागार झालाय अगदी भात. तुम्ही छत्री बित्री काय नाही आणलं ती?
मी काय नाही आणलं, तू काय आणलं?
मी आणली छत्री एक.
ही बघ संतली,
हा मस्त.
ही संतली काय सोनतरी
काढा काढा
किती हवी आहे.
तेव्हा ह्याच्यात पण पहिल्यांदा किती माळच्या माळ भरलेला असायचा ना, पिवळा पिवळा झालेला अगदी.
मग आता काही काय आहे
तिरडो पण आहे साईडला.
काढ ही बघ इकडे किती आहे.
हा पावसागो पावसागो म्हणताय बघा,
पाखरू म्हणताय पावच्या गो पावच्या गो.
म्हणजे पाऊस येता ना मग.
हम्म
बघा किती. आणि दुर्वा
दुर्वा मग इकडे बघूया आता काय बांधाव थांब दाखव.
मला दिसते नाही हो.
दुर्वा दुर्वा
ही बघा इकडले ते मस्त फुलं आहेत, व्हाईटवाली.
ती कशी गेली ती कसली तरी मिशीन जेवाय घालती.
हा नाही हो. <laughs> तर आता अकरा वाजून गेलेत आणि तुम्ही म्हणाल आता नागोबा कधी पुजणार, तर आमच्याकडे ना संध्याकाळचा नागोबा वगैरे पुजतात. तर आता म्हणजे नागोबा बनवायची जी माती वगैरे असते ना ते आम्ही कालच संध्याकाळी आणलेली हो आणि बनवू घरी थोड्या म्हणजे दुपारनंतर, आणि संध्याकाळवर पूजा वगैरे करू. तर आता ही सगळी तयारी करतोय. घरी पण सगळं सारवण वगैरे सगळं काय झालंय आणि आता आम्ही ही फुलार घेऊन जातोय.
हम्म
अजून दुर्वा काढायची आहे, दुर्वा काढूया आणि जाऊया.
दुर्वा या इथं आहे दाखवतो. दुर्वा बघ ह्या काढायचा, ह्या ह्या कोचायचा, ह्या बघ ह्या कोचायचा.
हम्म हे बघा हे वाला.
हे दुर्वा म्हणतो रानबिन निस्या.
हम्म या बघा, हे बरोबर आहे ना.
हा हा
भात बघा किती मस्त झालाय आता, हिरवागार भात.
हिरवागार झाला हिरवागार. ह्या बघ किती दुर्वा इकडं काढ, किती हवा तेवढा काढ.
हम्म
कधी तर बनवू दे.
झालं, बस झालं ना हो.
ग झाला काय करू जाय जरा सास्तर
हे झालं. हे काय ती सोनतळी, हिरडा आणि दुर्वा.
सास्तर असला व झाला
या जरा पानं पिकटले पिकटले वाटत मधी.
आता ती ना.
हम्म तिकडं गार झालाय.
हम्म तिखटला तिखटला
आणि या आमचा इकडं भात बघा.
तुझा हिरवागार आहे.
हम्म मस्त झालाय.
हम्म.
चला तुमचं तिरडा काढूच आहे ना, आता बघा तिथं आहे.
हिरवा काढूचा अजून माझा. कोणतरी काढलं
बस झाली, जरा तरी काढली.
बरोबर. ही काय कितीतरी आहे.
होय,
जरा सास्तर असली बरं झाली.
सोनतळीन, तिरडा आणि दुर्वा तिकडं. पाऊस गेलाय थोड्या वेळासाठी, जरा बरा झालाय, भरलो आहे. येईल आता काय माहिती. छत्री नाही आणला नाही एका माणसाने. बैल आणला नाही वाटत पुजाऱ्यांनी इकडं तरूसाठी.
कशी आहे काय नाही. तू जाते ना तो जरा इकडे या म्हाताऱ्या बघून.
तुम्ही काय झाला? हा ना चला मग.
हा जा म्हाताऱ्या बघून.
हा चला जाऊया आता आपण. हे रावतांगडं चालला तुझ्या. पिंटू पळताय. पिंटू किती दिवसांनी दिसताय व्हिडिओ. काय गेलेलं पुजारांगडं? पांडाकडे गेलेलं. चला आता आपण चाललोय घरी. आणि मम्मीकडे निवेद बनवते, ते तुम्हाला दाखवते.
हा हा हे बघा मोदक बनवतोय.
उकडीचे मोदक बनवते. <laughs> मम्मी दाखवत आहे. हे बघा, हे झालं एक अजून तयार करताय. मम्मीने हे साचा घेतला नव्हता करूसाठी, साच्यात काही होत नाही काय नाही.
नाही हो,
आणि हे काय घे याला काय बोलतात, चुरण.
चुरण म्हणतो आम्ही. खोबरा गूळ किसून ठेवलेला आहे भाजून.
हम्म, हम्म. आणि हे उकडीचे मोदक मस्त
हम्म.
कर. आलो मी. तर आता संध्याकाळ आहे आणि आता सगळी पूजेची सगळी तयारी चालू झाली आणि मम्मी आतमध्ये नैवेद्याची सगळी तयारी करते, ते तुम्ही बघितलातच. आणि इकडे बघा काय चाललंय. इकडे नागोबा बनवूची सुरुवात चालली आहे, म्हणजे दोन बनवून झाले, त्यांना हे बनवूच आहे. आणि हे बघा, आणि रेडवाला आहे ना त्यांची जीभ आहे आणि व्हाईटवाले डोळे. मग
हे काय हे वाटे ते पण सांगणार त्यांना, ते काय म्हणतील.
हां, आणि ही वाटी त्यानं बनवला नाही कारण की त्याच्यामध्ये दूध टाकतात आणि काय टाकतात ते लाया.
धाया.
हां, लाया चुरमुरं पप्पा सांगतात आतमधनं.
धाया म्हणजे काय म्हणतात रे?
हां, म्हणून ही वाटी लागतात. त्या वाटी ते नागोबासोबतच बनवलं. तर आता तिन्ही तिन्ही पण नागोबा बनवून झाले, पप्पून बनवला नाही. मग काय कसं वाटतंय?
कसं वाटतंय? भारी वाटतंय.
भारी वाटतंय. एक मोठा आहे मधी आणि दोन छोटे छोटे आहेत साईडला
यो पप्पा आहे यांचा आणि हे दोन पिल्ला आहेत त्याची.
पिल्ल.
<laughs>
हे बघा झालंय. आणि हे दोन म्हणजे एक आमच्या घरात, एक मोठ्या घरात आणि एक कल्प्यांकडे येणार आहे तिघांकडं.
हा कलर
हां, म्हणून हे तीन बनवलेले आहे. कसे आहेत ते सांगा कमेंटमध्ये. नवीनच आहे आमचा बनवणारा. जिजाला नागोबाण्यासाठी.
असं टोपी घालून आलो असतो ना आम्ही.
अरे टोपी घालून ये या शतरा बित्रा घालून ये.
अरे नाही,
खायचा आहे माझा तिकडलो की इकडलो
कलर तर भारी आला तर खायचं पण घे.
तो घ्यावा
दोन्ही सारखं. तो लहान बनवलंय.
मग
तुम्हाला खायचं हवं तर घेऊन जावा.
तूच खायचं हवा सांग.
काय
तो घ्यावा तो मोठ्या घरात देव बारको.
हा तो मोठ्या करत ते मोठं जर.
नको पैसे नको.
अरे बाबा,
अरे घ्यायचं, अरे घ्यायचं नागोबाचं होय.
नाही नाही पैसे नाही हो.
अरे नागोबाचं घ्यायचं आम्ही देतो.
असा काय नसता.
अरे पण सगळे देतो ना आम्ही.
अहो पण तो तुमचो काय आमचो
घे घे घे, चहा पी
नाही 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 ना काय
तो भात देऊचो आहे की
काहीतरी, चाय पी चाय पी
नको राहू दे.
भात देऊचो आहे.
चाय पी.
भात ना वापर
टाइम भेटेल तेव्हा तो करेल तसा, पण आज टाइम होतो दिवसभर.
अरे अरे मी चप्पल कोणती घालतो? मी
घाल घाल.
काय
चप्पल आणलेल्या नाही. चला.
हम्म, चल
जेव्हा ना तुम्ही चप्पल घाल घेऊन सावकाश चिखलात ना. पप्पा कुठं चालला तुम्ही? सोडूस.
पात्र ठेवतो.
अच्छा फळी आता दोन राहिले, एक मोठ्या घरात आणि एक आमच्या घरात. आता बाहेर पाऊस पण पडताय आणि आता आमचं नागोबा येत आहे आतमध्ये. पाऊस पण सुरुवात झाली बघा. पप्पा आणतात. तर मी मस्त इथे अशी रांगोळी काढली आणि हे नागोबाच्या मागे पण भिंतीवरती हे असं गोल करून रांगोळी कणा काढतात अशी मम्मी बोलली. का काढतात ते माहित नाही, तर कमेंटमध्ये सांगा का करतात ते. आणि छानपैकी आमचा नागोबा बसलाय पाटावरती, पूजा कर करून घेतात आता पप्पा.
नाही दूध टाकायचं आता.
इकडं पणाचा पप्पा आला नागोबा नेण्यासाठी. पूजा कधी करणार?
आता आलो तर आता आलो मी पहिला का बैल सोडलोय ना आता आलो.
हां हां, सावकाश घेऊन जा रे.
होय
तर तर सावकाश
मी नाही नेता देतोय.
चल ना बुडबुडे घेऊन चल
नेवा.
मी कशा जरा
चल.
ए बाबू तू घेऊन जा, ते नेतील का सरळ?
काय नाही होत नको काय होत होय.
सावकाश नाही हो.
बाबा नाग बाबा सांभाळ कर, संरक्षण कर, कल्याण कर बाबा. ही ड्युटी पूजा एवढी मान्य करून घे. नैवेद्य अर्पणम समर्पयामी. नैवेद्य बाबा.
अर्पण कर बाबा. कावळा दाखवतो.
तर देवाची पूजा झाली आणि नैवेद्य वगैरे झाला. आणि तुम्ही म्हणाल अजून देव देवाचे जसं ती दूध आणि काय म्हणतात घेऊ मी लाह्या ना, लाह्या वगैरे ठेवलात नाही कसं, तर ते आता आम्ही विसर्जन जेव्हा करू ना त्याच्या आधी पाच दहा मिनटं आम्ही ते ते जी वाटी केलेली आहे ना त्याच्यामध्ये दूध आणि द लाह्या वगैरे काय ठेवणार टाकणार, तर ते नंतर जाताना. आणि हे एवढेच मोदक राहिलेत, याने खाऊन संपवलं पण एक एक करून
या खायला.
देवाचं फडको देवाजवळ ठेवा.
खाऊन झाला. मस्त झालाय, कसं झालाय? हम्म. आता लाईट गेली थोड्या वेळासाठी, या चार्जिंगचा बल्ब आहे आणि इकडे सगळेजण जेवत आहेत मम्मीने. आणि आज मम्मीचा उपवास होता तर मम्मी आता उपवास सोडताय. मेनू मस्त आहे आज जेवणात, गोडी डाळ,
भात आहे, गोडी डाळ आहे, बटाट्याचं आणि गराची भाजी, वली मिरची आणि मोदक.
हम्म. हम्म. हे सगळं काय आहे. आणि याचा खाऊन पिऊन उपवास आहे आज.
माझा पण उपवास आहे.
एव्हा दिवस काळो पडलो आहे.
हम्म. लाईट गेले. पप्पा मागाशीच जेवलं वाटतं आणि मी पण मागाशीच जेवले. लाईट नाही त्यामुळे थोडं मागं पुढं झालंय आणि लाईट गेली आहे त्यामुळे सगळं आता काळोख झालाय.
अरे येऊ नको रे पावसा.
तर आता सांभाळून घ्यावा, आता पाऊस पण येतोय आता. आता हे सगळं घेऊन जायचं आपल्याला, विसर्जन करायचं.
देवा तुमच्याकडे लावा कपडा तुमच्या.
पप्पाने मम्मी हे पडणार वाटतं गे, हे हातात ना घेऊ,
सरळ घे बाबा, पाडू नको बा. असा हात इथं ठेव असा आणि पाटा सकट घे.
पाटच घे.
ह्या इथं ठेवू असा.
हा ठेव ठेव, काय नाही होत, पाटा सकट घे, पाऊस नाही जाऊ.
ओ
घे पाटा सकट.
एक छान मस्त की फोटो काढतो.
घंटा बिंटा नको ना वाजवूस.
चला
लाईट आली.
मग ही नाही ती एक.
लाव ना बटन लाव.
हा ही खया.
अरे
अरे
बाबा इथं ठेवूया,
हा इथेच ठेव, हा इथेच ठेव,
हम्म ठेव इथे.
इथं ठेव, इथं ठेव, इथे पाटा सकट ठेव आणि पाया पड.
इथेच ठेव. हा ठेव फाट.
राहून दे आणि पाया पड.
झाले ना.
हम्म. देव बाबा जा रे बाबा सांभाळून आम्हासनी आपलं काय नको काय नाही करायचं, राहून दे असं.
हम्म आता हे काय करू
आम्हासनी आपल्या सगळ्यांका सांभाळ रे बाबा, सुख दे.
ते लावा तिथं हे करून तिकडं.
आमच्याकडे जिथे अळूची पानं असतात तिथेच नागोबाचं विसर्जन करतात.
पाय पड.
काय नाही.
ह्या आता आहेत जिवंत पण आपल्याकडे दिवसा पण असतं ना इकडे भरपूर.
एक बत्ती देवाजवळ ठेवायची ना, एक बत्ती देवाजवळ ठेवायची.
चला आता तर आपला झालाय गण नागोबा आपण ते बनवलं सकाळपासून तुम्ही व्हिडिओ बघितला असाल आणि आता विसर्जन पण झालंय. तर आता आपण हा ब्लॉग इथं संपूया. लाईट पण गेले त्यामुळे आता काय नाही दाखवू शकत. आता आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.